कसे आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. कुणाला साडेसाती, गेनमाळीविषयी समस्या असो, गुरुविषयी समस्या असो, कुणाला सोडण्याचा प्रकार असो, करण्याचा प्रकार असो, जादूटोणा, वशीकरण, मारण असले काही उच्चाटन काय केल्याचा प्रकार असो, श्रद्धा काय आहे, अंधश्रद्धा काय याच्यामधला फरक असो, चेडागोट्याला मानपान काय दिला जातो, चेडागोटा कसा सांभाळला जातो, ओरिजिनल कुठं आहे, परखनाळी कशी करावी, संपूर्ण टोटली माहिती व्हिडिओ दिलेली आहे. ज्याला कुणाला शंका असेल किंवा कौल घ्यायचा असेल, जाणून घ्यायचा असेल की माझ्या अंगात वार आहे का नाही, मला कुठला त्रास आहे का जेणेकरून माझा धंदा थांबलेला आहे किंवा माझी प्रगती होत नाही, कुणाला काही जाणून घ्यायचे असेल तंत्रमंत्राविषयी तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तर मित्रांनो चालेल, कारण मित्रांनो प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो आज आपण ह्या व्हिडिओवर टॉपिकवर व्हिडिओ बनवला आहे की मांगीरबाबांना प्रसन्न कसं करायचं, मांगीरबाबांना मानपान काय द्यावा, मांगीरबाबांची पूजा कशी करावी जेणेकरून त्यांचा साक्षात्कार झाला पाहिजे व सुख समाधान पैसा शौर्य आनंद हे घरात टिकून राहिलं पाहिजे, त्याचे मी आज ह्या टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सविस्तर असं सांगणार आहे जेणेकरून ते तुम्हाला लवकरात लवकर कळलं पाहिजे. मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर मांगीर बाबा विषयी मी तर कथा व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे मित्रांनो, पण मांगीर बाबाची पूजा या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती कव्हर करणार आहे मित्रांनो, जेणेकरून कुठलाही भक्त याच्यापासून वंचित राहिला नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो मांगीर बाबा विषयी मी कथा सांगितली होती, काही लोकांना भरभराटून मला प्रेम दिलं, त्याच्याबद्दल अभिनंदन आहे, मी त्यांचा शुक्रगुजार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो त्यांच्याच कमेंटवरून काही लोक कमेंट केल्या होत्या यूट्यूबवर मला, काही लोकांनी मला पर्सनली कॉल करून किंवा मेसेज करून सांगितलं की बाबा माझ्या घरामध्ये मांगीर बाबाचा ठाण आहे, माझ्या घरात पूर्वी आणलेला एक गोट्यामध्ये मांगीर बाबा आहेत व गिरजाबाई आहेत किंवा रामचंद्र बाळ आहेत, त्यांचे असे 3 गोटे आहेत, त्यांची पूजा कशी करावी, आम्ही ते विसरून गेलो आहे, किंवा त्यांना मानपान कसा द्यावा, त्यांना प्रसन्न कसं करावं, हे असं काही लोकांनी मला प्रश्न केल्या होत्या, त्याच्यावरच मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ तर तुम्ही संपूर्णपणे बघितला तर मांगीर बाबा विषयी सगळी शंका तुमच्यापासून दूर होणार आहे आणि मांगीर बाबा तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत. मी संपूर्ण व्हिडिओ यासाठी बघा म्हणतोय, कारण मधून जर तुम्ही पळून गेले तर तुम्हाला त्याची अर्धीच माहिती प्राप्त होणार आहे आणि संपूर्ण माहिती तुम्हाला प्राप्ती होणार नाही. जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर व्हिडिओच्या लास्टला मी त्याचा मंत्रही देणार आहे, ते मंत्र एवढा सिद्ध असणार आहे मित्रांनो, कुठलाही मांगीर बाबा जर तुमच्या घरात असेल तो सिद्ध झालाच म्हणून समजा, असाही मंत्र मी व्हिडिओच्या एंडला देणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. मांगीर बाबाला प्रसन्न कसं करायचं?
मित्रांनो, मांगीर बाबाला जर प्रसन्न करायचं असेल तर मित्रांनो ह्या जगात फक्त दोनच गोष्टी, एक तर मांढरची काळूबाईचे तुम्हाला वाऱ्या कराव्या लागतील किंवा मांढरच्या काळूबाईला तुम्हाला खुश ठेवून तिला प्रसन्न करून घ्यावं लागेल. मित्रांनो, नाही म्हणलं तर लक्ष्मी आई, मरी आई, जरी आई, नाही तर लखाबाई, या तिन्ही आईंना जर तुम्ही प्रसन्न करून घेतलं म्हणजे तुम्ही त्यांची आराधना केली, पूजा नीती नियमाने केली तर मांगीर बाबा तुम्हाला आपोआप प्रसन्न होतो. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, मच्छिंद्रनाथांचे गुरु कोण तर दत्त महाराज. तर दत्त महाराजांची तुम्ही सेवा नीती नियमाने व शुद्ध मनाने केली तर नवनाथ ही तुमच्या सेवेसाठी उभे राहतील, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो, लखाबाई म्हणजेच त्याची गुरु माऊली, त्याची आई म्हणजे लखाबाई, जे नवसाचा होता मांगीर बाबा, त्याला सर्वस्व मानत होता, तिला देवी मानत होता, तिच्या आज्ञातून चालतो म्हणजे ते माझा मांगीर बाबा, त्यालाच म्हणतात मांगीर वीर. मित्रांनो, जर जिथं त्याचा गुरु तिथं चेला असतो, तसं त्याची आई तिथं त्याचा लेक मात्र असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर मांगीर बाबाचा लखाबाईचं नातं मी तुम्हाला पहिला हा कथेमध्ये सांगितलंच आहे मित्रांनो. पण मित्रांनो, जर तुम्हाला मांगीर बाबाला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर प्रथम त्याच्या गुरु आईला म्हणजेच लखाबाईला, लक्ष्मी आईला किंवा मांढरच्या काळूबाईला तुम्ही त्या देवींची सेवा केली तर मित्रांनो मांगीर बाबा हे वीर म्हणून तुमच्या हाकेला धावणार व नवसाला पावणार आणि त्यांचा साक्षात्कार तुम्हाला होणार. आता लखाबाईची पूजा कशी करायची हे मित्र तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, जर शिष्य जिथे त्यांचा गुरु असतो, जिथे तिथे आई असते तिथं मात्र लेक असतो आणि त्याचा शिष्य मात्र असतोच मित्रांनो. म्हणून तर म्हणतोय, पहिला जोर त्यांच्या गुरुवर दिला तर शिष्य मित्रांनो आपोआप त्यांच्या हाजरीमध्ये हाजरी लावत असतात आणि बैठकीला बसत असतात आणि तुम्हाला त्यांचा साक्षात्कार होत असतो. मित्रांनो, मांगीर बाबा म्हणजे मांगीर वीर म्हणजे मित्रांनो लखाबाईचा एक राखणदार म्हणून बी त्याची खूप मोठी ओळख आहे. जर लखाबाईच्या खेटा नीती नियमाने केला तर त्यांचा राखणदार घरात पूजावा लागतो व देवारात पूजावा लागतो, त्याला म्हणतात गाडीवान बाबा, त्याला म्हणतात मांगीर बाबा, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही लखाबाईवर, लक्ष्मी आईवर व काळूबाईवर जरी दोर दिला तर मित्रांनो आपोआप मांगीर बाबा तुम्हाला हे प्रसन्न होतील. जसं तुम्ही गुरु आईची सेवा करताय, जसं तुम्ही महाकालीची पूजा केला, 52 वीर तुम्हाला आपोआप प्रसन्न होतील, 64 विगीतीच्या मध्ये तुम्हाला दिसून येतील. तसंच मित्रांनो, जर गुरु आईची सेवा म्हणजे लखाबाईची व काळूबाईची सेवा नीती नियमाने केली तर मांगीर बाबा पण येणार, गुंजी बाबा बी तुमच्या नवसाला धावणार आणि धावजी पाटील हे तुमच्या नवसाला धावणार. मित्रांनो, प्रथम जर तुम्ही त्यांना खुश करायचं असेल तर मांगीर बाबांच्या बायकोलाच म्हणजे गिरजा आईला मित्रांनो स्त्रियांचा साज असतो, ते स्त्रियांचा साज त्यांना अर्पण करा मित्रांनो. जसं चुड्या असतील, बांगड्या असतील, साड्या असेल मित्रांनो, कानातला असेल, झुबे असतील, तर तुम्ही त्या गिरजा आईला तर तुम्ही तिला नैवेद्य म्हणून तिला पाची पकवान म्हणजेच गोडाचं नैवेद्य तर गिरजाबाईला तुम्ही दिलं व तिची खरणा नारळाने जर उटी भरली तर मित्रांनो 100% तुम्हाला मांगीर बाबाचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. मित्रांनो, मांगीर बाबांनी सगळ्यात जास्त जीव म्हणजे लावला रामचंद्र बाळाला म्हणजे त्याच्या लेकाला आणि त्यांच्या पत्नीला म्हणजे गिरजाबाईला. जर गिरजाबाईला जर तुम्ही साथ सगळा दिला, हायर मायर दिलं आणि म्हटलं तर तिची ओटी जरी भरली खरणार नारळाने मित्रांनो, तरी मांगीर बुवा तुमच्या हाकेला धावणार, नवसाला पावणार आणि साक्षात्कार तुमचा होणार. फक्त तुमची नीतिमत्ता साफ पाहिजे, तुमच्या मनात भक्ती पाहिजे. उलट यावा, मला पैसा भेटावा, मला कुठला तर चमत्कार घडावा म्हणून जर देवाची पूजा करत असाल तर आजपासून हा विषय सोडून द्या, तर तुम्हाला कधी देव पावणार नाही. कारण तुमचा अहंकार, तुमचं ते मन जे घाण आहे त्याला मात्र पवित्र करा. दररोज तुम्हाला मांगीर बाबा हे नवसाला पावणार, हाकेला धावणार. खूप जालिम देवता आहे मित्रांनो. जर पावायला लागला, द्यायला बसला तर धन धराटी देतो, जर घ्यायला बसला एखाद्याच्या घरात मातीही ठेवत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. सत्याचा माझा मांगीर बाबा आहे मित्रांनो. नीती नियमानं जर हे जी तुम्ही पाळणूक केली तर नीती नियमानं ही तुमच्या घरामध्ये सदैव सुख ठेवतो व दुःख घेऊन जातो, असा नावाचा माझा मांगीर बाबा, हे मात्र लक्षात ठेवा. दुसरं मित्रांनो, जर मांगीर बाबाला प्रसन्न करायचं असेल म्हणजे त्यांच्या रामचंद्र बाळाला जर तुम्ही खुश ठेवलं मित्रांनो तर मांगीर बाबा ही तुमच्या हाकेला धावणार, नवसाला पावणार, हे मात्र लक्षात ठेवा. मुलगा म्हणजे रामचंद्र बाळ म्हणजेच ते त्यांच्या जीवापाड त्यांच्या मुलाला प्रेम करत होते, त्यांच्या पत्नीला ते प्रेम करत होते, म्हणजे माझ्या गिरजा आईला मित्रांनो, तेही देवरूपी अवतारच म्हणावे लागेल. मित्रांनो, जर तुम्ही मांगीर बाबाच्या मुलालाच जे बारक्या पोराला खेळणे आवडतात मित्रांनो, ते खेळणे जर त्याला अर्पण केलं व त्यांना एक धोतर किंवा कुर्ता, पांढरी टोपी, फेटा, पायामध्ये वाळ किंवा दंडामध्ये एक ताईत जर तुम्ही त्यांना आपलं म्हणून अर्पण केलं व त्यांच्या मुलाला ते साज म्हणून तुम्ही त्यांच्या चरणापाशी किंवा अर्पण ठेवलं आणि खऱ्या भक्तीने जर तुम्ही त्यांना अर्पण केलं तर मांगीर बाबाचा डोळा तुमच्यावर राहतो आणि त्यांचा डोळा राहिला, त्यांचा हात राहिला म्हणजे तुमच्या धन दौलत बरकत कधीही तुमच्यापासून सोडून जाणार नाही. जर तुमच्यावर वशीकरण, मारण, उच्चाटन कुठल्याही काळ्या विद्या करणारा कोणी असेल, जर तुमच्यावर मांगीर बाबा प्रसन्न झाले तर असली विद्या तुमच्यापर्यंत येणार सुद्धा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. कारण मांगीर बाबा हे लखाबाईच्या नवसाचे होते आणि लखाबाईचे गाडीवान आहेत मित्रांनो. जर तुम्ही यांच्या मुलाला किंवा यांच्या पत्नी सर्व अर्पण केलं मित्रांनो तर तरीही मांगीर बाबा तुमच्यापर्यंत प्रसन्न होतील व त्यांची हाक त्यांना सांगतो म्हणजे सांगतो आणि मांगीर बाबा तुमच्या हाकेला धावतो म्हणजे धावतो, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. हे झाला बाबांना प्रसन्न करायचं. आता यांना नैवेद्य देऊन कसं प्रसन्न करायचं व यांना जागृत कसं करायचं? जे काही लोक म्हणतात दादा मी बरकतीसाठी मांगीर बाबा आणलेला आहे, माझी बरकती भरभराटी झालेली आहे, पण काही लोक म्हणतात की आता हे चालेना झालेत. दृष्टी कृपा कशी प्राप्त करायची, यांची भक्ती कशी करायची, मी भक्तीस तयार आहे, तुम्ही काही भक्ती सांगा, मी काही करायला तयार आहे, असे काही लोक कमेंट करत होते. चला त्यांच्यासाठीही त्यांचं प्रश्नाचं उत्तर ह्या व्हिडिओमध्ये भेटून जाणार आहे. मांगीर बाबाला पाची पकवान खूप आवडतात. मांगीर बाबाला बोकड्याचा किंवा कोंबड्याचा बळी दिला जातो. बाबांना चिकन, अंडी, मटण हे सगळ्या गोष्टी आवडतात. त्यांना सुके बोंबील हे आवडतात. त्यांना सुके जर तुम्ही त्यांना नैवेद्य दाखवत असाल, त्यांना प्रसन्न नैवेद्यावर करून घेत असाल, त्यांच्या बाबाची सवारी निघाल्यानंतर काय काय लोक त्यांच्या नवसापोटी रेडा सोडून तर देतात किंवा रेडा कापतात तरी मित्रांनो प्रसन्न करण्यासाठी. पण मित्रांनो जर पशु हत्या नसेल करायची मित्रांनो, जराला वाटत असेल की बाबा मला मांगीर बुवाची सेवा करून घ्यायची आहे पण मी कोंबडी कापू शकत नाही किंवा बकरं कापू शकत नाही, तर मित्रांनो आपल्या ग्रंथामध्ये पोथी पुराणमध्ये 5 प्रकारचे बली दिलेले आहेत मित्रांनो. ते जरी बली तुम्ही मांगीर बाबापाशी कापले तरी ते समजून घेतील मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्यांना जर नैवेद्य दाखवा असेल, त्यांना जर खाना दाना दाखवायचा असेल तर 7 प्रकारची मिठाई त्यांना ठेवावं लागते. दही, भात, अंड, लिंबू, सिगरेट आणि दारूची बॉटल त्यांना लागते. म्हणजे शेला आणि पागोटा त्यांना खूप आवडतो. गावजी बाबाला काय द्यायचं हे तुम्हाला तर कळलंच. मिठाईमध्ये म्हणलं तर मिक्स मिठाई त्यांना आवडते. गांजा, बोंबी, सिगरेट, अंड, लिंबू या गोष्टी जर त्यांना अर्पण केलं तर मित्रांनो ते 100% त्याचा निवदाचा स्वीकार करून घेतात आणि भक्तांचे मात्र संकट दूर करतात. चिलीम आणि गांजा बी ठेवतात मित्रांनो. काही लोक त्यांना बिडीही ठेवतात, काही लोक त्यांना सिगरेटही पाजतात. त्याच्या त्याच्या भक्तीच्या अवलंबून त्यांना प्रसन्न करून घेत असतात व त्यांची दृष्टिकृपा तुमच्यावर प्राप्त करून घेत असतात. जर मित्रांनो तुम्हाला शक्य होत नसेल की मी वैशाट खात नाही किंवा बळी करू शकत नाही, तर मी 5 प्रकारचे बळी असे सांगितलेले ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता मित्रांनो. पण तुम्हाला दही, भात, अंड, लिंबू, सिगरेट हे तुम्हाला ठेवावंच लागतं. जर बळी नसेल द्यायचा तर कवळाचाही बळी दिला तरी पण चालतो. पण तुमच्या मनामध्ये त्या देवाविषयी भक्ती पाहिजे, सर्वात मोठी मित्रांनो ते गोष्ट आहे. मित्रांनो मांगीर बाबा हे कधीही मेलेले नाही आहेत, ते अजून पण जिवंत आहेत, लोकांचा उद्धार करतात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्यांच्या कथेमध्ये मी सांगितलं होतं मित्रांनो, जेव्हा त्यांनी समाधी घेतली मित्रांनो त्या टायमाला त्यांच्या लोकांना साक्षात्कार होत होते त्यांचे. त्या काळामध्ये मांगीर बाबा त्यांचे धावून काम करत होते, लोकांना दिसत होते. कारण त्या काळातले लोक हे जास्त करून पवित्र होते मित्रांनो. त्या काळामध्ये फक्त पैसा म्हणून चालत नव्हता, फक्त शेती करायचं आणि खायचं एवढं चालत होतं मित्रांनो. पण आत्ताच्या काळामध्ये भाव भावाचा राहिला नाही, करणी करून कोण कोणाला पण मारतंय आणि देवाची भक्ती करतंय. आणि देवाची भक्ती तर कशासाठी करतंय की मला एखाद्या पुरुषसोबत लफडं घडू दे, ह्याचा वाटोळं होऊ दे, त्याचं वाटोळं होऊ दे. आणि यूट्यूब चॅनलवाले तर सांगणारे काही सांगतात, पण खरा इतिहास सांगणारा हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. हे मी म्हणत नाही, हे तुम्ही बोलताय, फोन करून मला तुम्ही सांगताय, म्हणून मी तुमचा आभारी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर तुम्ही मित्रांना कळलं असेल त्यांना नैवेद्य कुठल्या प्रकारचं द्यायचं आहे, त्यांना प्रसन्न करायच्या अगोदर कुणा कुणाला प्रसन्न केलं पाहिजे व कुणाला मानपान दिला पाहिजे, जेणेकरून मांगीर बाबा प्रसन्न होतील. मित्रांनो अमावस्या पौर्णिमाला जर दगडांमध्ये तुम्ही देवाची पूजा करत असाल, जसे की मांगीर बाबाचा गोटा म्हणतो आपण, त्या गोटामध्ये मांगीर बाबाची तुम्ही जर पूजा करत असाल तर त्यांचे पंचामृताने दह्या दुधाने त्यांना अंगुरे घाला, त्याच्यानंतर त्यांना सिंदूर लावा. सिंदूर लावल्यानंतर मित्रांनो नैवेद्य सांगितलं आहे ते नैवेद्य तुम्ही दाखवू शकता आणि त्यांच्या मुखाला मित्रांनो, तर तुम्हाला मांगीर बाबाची कृपा होईल. मांगीर बाबा मित्रांनो साधी सोपी ताकद नाही मित्रांनो, जिथं कोणीही चालत नाही तिथं मांगीर बाबाची काठी चालते, हे मात्र लक्षात ठेवा. भूत असो, पिशाच असो, आकिने असो, डाकिने असो, त्यांच्या घुंगराच्या काठी पुढं काही चालत नाही. कारण मांगीर बाबा हा असे म्हणतात की ते देवरूपी अवतारच होते मित्रांनो, ते असूही शकतात, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. सांगण्याचा उद्देश आहे की कुठल्याही देवाची जर तुम्ही भक्ती करत असाल तर मित्रांनो मन्या भावापासून त्यांची भक्ती करा आणि त्यात जर तुम्ही मांगीर बाबाची भक्ती करत असाल तर 100% तुमच्या मनातल्या गोष्टी, तुमच्या मनातले विचार जे देवापुढे तुम्ही मांडताय ते तुमचे सक्सेसफुल होणार आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. मांगीर बाबा हे सत्याला धावणारा, हाक्याला धावणारा, नवसाला पावणारा मांगीर बाबा, हे मात्र लक्षात ठेवा. मांगीर बाबा मित्रांनो लखाबाई पशी तुम्हाला बघायला भेटतो, जे पाटलाच्या मंदिरपाशी तुम्हाला मांगीर बाबा बघायला भेटेल. त्याच्यानंतर मित्रांनो काळूबाईच्या डोंगरावरही तुम्हाला मांगीर बाबा बघायला भेटेल. लक्ष्मी आईपाशी पण तुम्हाला, मर्याईपाशी पण तुम्हाला मांगीर बाबा बघायला भेटेल. जी सेवा एवढी अवघड नाही मित्रांनो आणि करायला गेले एवढी सोपी पण नाही. तुमचं मन निर्मळ पाहिजे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक म्हणतात की मांगीर बाबा हे आगुरी होते, हे मांगीर बाबा हे देवरूपी अवतारच असावेत मित्रांनो, म्हणून तर त्यांची एवढी लीला आहे, म्हणून तर त्यांनी जेव्हा ती समाधी घेतली मित्रांनो, हे गावकऱ्यांच्या हितांसाठी, त्यांचं कल्याण करण्यासाठी, त्यांचं गाव वाचवण्यासाठी मांगीर बाबांनी आपल्या स्वतःचं ध्येय अर्पण केला त्या गावाच्या भल्यासाठी मित्रांनो. तेच मांगीर बाबा कोंडाजी महाराजांच्या सपनात जाऊन त्यांना सांगून दीक्षात जाऊन आणि लोकांना साक्षात दिसले मित्रांनो, म्हणून त्यांना देव म्हणून तिथं पूजलं जातं. आणि मांगीर बाबाचा एकदा नवस जर तुम्ही मागितला मित्रांनो, तो पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. जर मांगीर बाबाला तुम्ही नवस मागितला, काय लोक वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना नवस मागतात. कोण म्हणतं मी गोडाचं नैवेद्य देतो, तर कोण म्हणतं मी तिखटाचं देतो, कोण म्हणतं मी माझ्या कमरातून मी <clears throat> वर लटकतो, कोण कुठल्याही प्रकारचं कुणीही देवाला प्रसन्न करता येईल तसं लोक प्रसन्न करत असतात मित्रांनो. पण मित्रांनो जे मी हा उपाय सांगितला आहे मित्रांनो, जर अशा उपायानं तुम्ही जर देवाची सेवा केली तर 100% तुम्हाला देव हा प्रसन्न होतो, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. जर तुम्ही चेड्याच्या रूपात पूजा करत असाल तर त्यांचा अभिषेक करून अमावस्या किंवा पौर्णिमाला यांना मानपान द्या. जर तुमच्याकडे 3 दगड असतील किंवा 3 गोटे असतील, ते म्हणजे एक मांगीर बाबा असू शकतो, एक गिरजाबाई असू शकते, देवी म्हणतो आपण त्यांना, आणि दुसरे रामचंद्र बाळ असू शकतात. त्यांनाही त्यांचं जे जे मी अर्पण करण्यासाठी सांगितलं ते त्यांना अर्पण करा आणि मना भावना करा मित्रांनो. मांगीर बाबाचा साक्षात्कार स्वप्न तुम्हाला पडणार, त्यांचं दिसकान घडणार म्हणजे घडणार मित्रांनो. मांगीर बाबा, गुंजीर बाबा हे धंद्या पाण्यासाठी लोक घेऊन जात असतात, पण यांची पूजा कशी करायची व यांचा इतिहास काय काय लोकांना माहीत नाही. पण शोध अस्तित्वाच्या हे चॅनलनं पहिला मांगीर बाबाची कथा सांगितली आणि ह्या व्हिडिओमध्ये मांगीर बाबाची पूजा कशी करायची, त्यांना कसं प्रसन्न करायचं, त्यांच्या गुरु आया कोण, हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. मांगीर बाबा प्रत्येक शेतामध्ये, प्रत्येक नदीच्या किनारी किंवा प्रत्येक बाबाचं ठाण आहे म्हणजे आहे मित्रांनो. कारण जसं मांगीर बाबा नवसाला पावणारे, हाकेला धावणारे आणि भक्तांना लगेच आशीर्वाद देणारे हे मांगीर बाबा आहेत, हेच म्हणजे रामचंद्र बाळ आहेत, हे म्हणजे माझी आई गिरजाबाई आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका मित्रांनो. आणि पुन्हा एकदा नवीन कुठल्या तरी टॉपिकवर आपण पुन्हा एकदा नक्की भेटूया.
धावजी बाबाच्या नावानं चांग भलं, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांग भलं, बोल आई राजा उदे उदे, सदानंदीचं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. आणि जर तुम्ही मांगीर बाबाचे भक्त असाल, मांगीर बाबाच्या नावानं चांग भले लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद. कुणाला कुठलीही शंका असो, कुणाला बांधी असो, काही असो, कुठलीही शस्त्राविषयी शंका असो, चेहरा सोडला असो, करणे केलेले असो, श्रद्धा काय अंधश्रद्धा काय जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचून मला कॉल करू शकता. जय श्री धावजी मालक. धन्यवाद. पुन्हा एकदा नक्कीच.